1 2. मला ना खूप हॅपी वाटायला नाही, अजून व्हायचं आहे. हे बघा, हे बघा. हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्या. तुम्ही सगळे कसे बरे आहे ना? मी पण बरी आहे. आणि आत्ता वाजले संध्याकाळच्या 6 वाजता आणि आज ना ब्लॉग करायला खूपच उशीर झाले. चला आतापासून मी ब्लॉग स्टार्ट करते. आणि मी ना तुमच्याबरोबर आज ना एक स्पेशल रेसिपी शेअर करते. मी खूप दिवसांनी सांगत होती, म्हणजे की 31 डिसेंबरपासून मी सांगत होते की मला केक करायचं आहे, केक करायचं आहे म्हणून. चला मग आज ना मी करून घेते केक आणि तुमच्याबरोबर शेअर करते. ॲक्च्युली मी लास्ट टाईम केक ना आत्ताच मी ना 31लाच ना केली होती, छोटे छोटे कप केक्स केली होती. एवढं मला जमत नाही तरी पण केली होती. लेकिन ना ॲक्च्युली मोठं केक मी बनवून ना 2019मध्ये कोविड होतं बघा, तेव्हा मी बनवली होती केक. तेव्हा माझं परफेक्ट होतं. लेकिन आता बघा ना 2019मध्ये आता हे जरा अवॉइड करा तुम्ही. हे बघा इकडचं माझं चार्जिंग, हे बघा लाईट, हे लाईट खूप दिवस झाले काय झालं माहीत नाही, ते सारखं ना बंद होतं चालू होतं, आपणच परत आपणच बरोबर लागतं. एकदा त्याला ना बंद करून चालू ठेवते. हे बघा कसं होते बघा लाईट. मग ना 2019मध्ये केली होती मी. आता बघा किती वर्ष झाले, 2020, 21, 22, 23, 24, total 5 years complete झाले. असं बघेल तर ना 2000 मला अजून लक्षात आहे, 2019 मार्च 31ला मी केली होती केक. त्याच्यानंतर मी केलीच नाही आहे. आता 5 वर्ष गॅप पडले. आता मला करायचं म्हणजे हात पण माझं कापायला लागले की ते बरोबर येतं की नाही, हे होतं की नाही, तरी पण एकदा ट्राय करून बघूया. आणि आज मी करणार आहे चॉकलेट केक करणार आहे, कोको पावडर वगैरे करणार आहे.
कुकरमध्ये घालू.
चला मग करायला चालू व्हायला ठेवते मी.
ह्याला ना प्री हीट
ह्याच्यामध्ये मी मीठ वगैरे काही स्टँड घालून ह्याचं ना सीटी आणि रब्बर काढलेले आहे.
असंच एक घालणार आहे.
आता ह्याला ना लो टू मीडियमवर ना गरम व्हायला ठेवते, प्री हीट व्हायला एक 10 मिनटासाठी. आणि आता आपण ना हे सगळं बॅटर वगैरे करून हे आपलं ना कुठलं पण ऑइलचं ना स्मेल यायचं नाही, तसलं ऑइलचं घ्यायचं आहे.
हाफ ऑइल घेतलेली आहे मी.
हे वाटीनेच ना अर्धा वाटी मी दही घालते. अर्धा बॉल ना साखर ना वाटून घेतलेली आहे, पावडर करून घेतलेली आहे ते घालते. की हे साखर दही पूर्ण छान ना विस्क व्हायला पाहिजे, म्हणजे पूर्ण बॅटर ना छान पेस्ट व्हायला तसं विस्क करून घेऊया.
चांगलं घालते.
एक बाउल ना मी मैदा घेतलेली आहे. आता थोडं थोडं करून ॲड करूया, घाई घाई करायचं नाही आहे. तरी पण मला ना हात असं असं हे व्हायला लागले ना. मी 4 स्पून कोको पावडर घेतलेली आहे, हे हर्षीजचं आहे आणि अनस्वीटनड आहे. बेकिंग सोडा हाफ टीस्पून आणि हे बघा 1 टेबल स्पून. आता ना सगळं हे करूया, मिक्स करूया चांगलं. आता आमच्याकडे लाईट गेलेली आहे, त्याबद्दल तुम्हाला थोडं काळोख दिसणार. हे बघा आता दूध किती पाहिजे तेवढं ना आपण घालून घालून एक ना बॅटर तयार करून घेऊया. ह्याच्यात ना व्हेनिला एसेन्स घालते.
बघा बॅटर झालेलं आहे माझं. ना ह्याच्यामध्ये करणार आहे. हे माझ्या कुकरचं भांडं आहे बघा, ह्याच्यात करणार आहे. आता हे काय करते, थोडंसं ऑइल हे करून घेते, ऑइल ग्रीस करून घ्यायचं.
छान
म्हणजे की आपलं ना बॅटर ना काढताना ना चिटकायचं.
आज ना मंडे
असं बघितलं तर ना आमच्याकडे असा संध्याकाळचा रात्रीचा लाईट जात नाही, लेकिन आजच कशाला काढले काय माहीत.
हे झालं, ह्याच्यावर ना थोडंसं काढते.
सकाळी पण मैदा डस्ट करून घेते. चला आता ह्याच्यात ना घालूया. करूया. हे बबल्स आले ना, थोडंसं टॅप करून घेऊया, क्योंकि ना सगळं बबल्स ना बाहेर यायला पाहिजे. आता बघा कुकरमध्ये ठेवलेली आहे. अरे बापरे, परत लाईट गेली बघा. आणि हे ना मी लो मीडियम फ्लेमवर ना एक ना 25 मिनिट्स ना बेक करते. असं बघितलं तर 40-45 मिनिट्स तरी लागतंच, नाहीतर मागे पुढे पण होऊ शकतं. मी काय करते का 25 मिनिट्स झाल्यानंतर ना चेक करते, मग तुम्हाला मी दाखवते. झालं तर ठीक आहे, नाही तर परत मी जोपर्यंत टूथपिक ना क्लिअर नाही निघत तोपर्यंत त्याला बेक करायचं. तरी पण ना मला भीती वाटायला लागली की एवढे इन्ग्रेडियंट्स वगैरे हे केलेलं आहे, वेस्ट झालं तर किती वाजलेले आहे बघा. मी बरोबर ना 25 मध्ये की 6 ना 55ला चेक करते.
आता एक्झॅक्ट 7 वाजलेले आहे. चला आता ना एकदा ना केक चेक करूया. आणि अजून पण लाईट आली नाही बघा, अर्धा तास झाले. आजच काय ह्याला मुहूर्त झाले का बाई माझं केक करताना.
अजून झालंच नाही आहे, क्योंकि दिसतं बघा अजून काय म्हणतात ते लिक्विड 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 आहे. तरी पण एकदा साईडचं तरी चेक करते. नाही अजून व्हायचं आहे. हे बघा मला ना टेन्शन व्हायला लागले केक होते की नाही आहे म्हणून. तरी पण बघते आता ना, मग की 7 वाजले, म्हणजे की अर्धा तास झाले. मी अजून एक 15-20 मिनिट बेक करते, नंतर चेक करते. आता 7:30 झाले, आता जस्ट लाईट आली बघा. आता परत एकदा चेक करूया. चला हे केक हे बघा, आरोही पण ट्युशनवरून आलेली आहे.
जवळ आहे.
चेक करून हे बघा, इकडचं तरी पूर्ण क्लिअर आहे, इकडचं पण क्लिअर आहे. आता मधी चेक करते.
मधलं
यस, हे बघा मधी पण पूर्ण क्लिअर आहे.
तर क्लिअर लवकर झालं.
मग ह्याचा अर्थ आहे की आमचं केक, माझं केक झालेलं आहे. चला आता ह्याला काढूया आणि ह्याला थंड व्हायला ठेवूया. मला वाटलं होतं की केक माझं काय परफेक्ट होते की नाही. मला ना ते मगाशी ते मधी मधी ते लिक्विड राहिलं होतं ना, मला वाटलं होतं की माझं केक हे होणारच नाही म्हणून असं वाटलं. लेकिन आता एवढं हॅप्पी हे वाटायला लागलं. लेकिन आता अजून ह्याचं खूप काम आहे. आता ह्याला ना मी फॅनकडे ठेवते थंड व्हायला. याला अर्धा तास लागते, किती लागते. त्याच्यानंतर काय आहे ते तुम्हाला मी कंपाऊंड चॉकलेट आहे.
डार्क
आता ह्याचं मी गनाश बाई, ह्याचं हे ना कट करायचंच मुश्किल आहे.
मी
आरोही एक आयडिया दिली, ते चाकून कापायचं म्हणजे खूप असं वेळ लागते त्याला. आता ह्याच्याने ना हे करतो आपण.
हे बघा तुकडे निघाले.
देखो मेरा आयडिया.
हे बघा मी चॉकलेट गनाश करायला लागले. हे बघा एवढंसं, तर माझ्याकडे हे मेजरमेंट नाही आहे, फक्त एवढंसं घेतलेले आहे आणि थोडंसं दूध घालते आणि ह्याच्यात ना 1 चमचा अमूल बटर घालते. केक तरी सक्सेस झालेले आहे. आता हे गनाश बघूया, आता काय तयार झालेलं आहे.
ते गनाश तयार
हे बघा किती लवकर मेल्ट झाले बघा, 5 मिनिट पण झाले नाहीये, लवकरच हे बघा मेल्ट झाले. तर बघा बरोबर 8 वाजले, अर्धा तास सोडली होती बघा थंड व्हायला, तर पूर्ण थंड झालेली आहे. चला आता ह्याला ना काढून घेते.
तरी पूर्ण फुटलेलं आहे.
हे बघा किती छान. 1 2 3.
2, 3.
ओ my God, हे बघा, ओ my God, मला ना खूप हॅपी वाटायला लागले आतमधनं, मध्ये की एवढं खुश व्हायला लागले ना. हे बघा, हे बघा किती छान स्पंज हे झालेलं आहे बघा, फक्त मी वरणच हे करते, आतमध्ये वगैरे फील काही करत नाही आता मी.
आता हे चॉकलेट बघा गनाश एवढंच आहे.
हे बघा वरणच घालते शॉर्टमध्ये. हे बघा आता मी हे काय करते, ह्याला ना 2 तास मी ना फ्रीजमध्ये ठेवते. आता 2 तास, आता 8 वाजलेले बघा, मी 10 वाजता ना कापून हे करते 10 वाजता. लेकिन आजच तुम्हाला मी दाखवते काय आहे ते, त्याचा टेस्ट वगैरे सगळं कापून कट वगैरे. चला मग आता ठेवते फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये ठेवते मी 2 तास. एक्झॅक्ट ना 10 वाजलेले आहे. चला आता केक सेट झालेला आहे का बघूया आणि केक कापूया आता.
हे बघा.
कापून दाखवूया. तरी पण आरोहीने एक कॅन्डल आणलेली आहे. ही म्हणते की आमचं ना 150 सबस्क्रायबर पूर्ण झाले ना, आज ना माझं 172 सबस्क्रायबर झालेले आहे. ही म्हणते मम्मा 150 झाले म्हणून ना ते खुशी म्हणते की ते सेलिब्रेशन करूया. चल हे उडतं काय ग? नाही ना? हां चला आता कॅन्डल हे करा.
घेऊ. Happy 172 subscriber.
172. हां सावकाश सावकाश. हां दाखव इकडं, चाकूनच उचल ना ते. हां हां ठेव तिकडं. हां पूर्ण सेट झालेले आहे चॉकलेट.
मस्त आहे.
हे बेस्ट पण.
हे बघा मस्तच झालेलं आहे केक. मला वाटले नव्हते की छान होणार नाही होणार म्हणून. तुम्ही पण ट्राय करून बघा मी कसं सांगितलेलं तसं. चला मग हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला तर उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.
Bye bye, good night, take care.